Bigg Boss मराठीच्या घरात मराठी मालिका विश्वातील कलाकारांची मांदियाळी आपल्याला पाहायला मिळते. यंदा देखील मराठी मालिका विश्वातील अनेक अभिनेत्री आणि अभिनेते आपल्याला या सीझनमध्ये पाहायला मिळतील. यामध्ये सर्वाधिक चर्चा रंगली आहे ती म्हणजे दोन अभिनेत्यांच्या नावांची. पहिलं नाव म्हणजे chetan wadnere. चेतनला आपण शशांक नावानं ओळखतो. ठिपक्यांची रांगोळी ही मालिका प्रेक्षकांच्या आवडत्या मालिकांपैकी एक होती. या मालिकेतील शशांक आणि अप्पूची जोडी ही प्रेक्षकांची आवडती जोडी होती. याशिवाय आपण शशांकला अल्टी पलटी सुमडीत कल्टी, काय घडलं त्या रात्री अशा मालिकांसाठी ओळखतो. पण ठिपक्यांची रांगोळी या मालिकेनं त्याला यशाच्या शिखरावर पोहोचवलं. नुकताच शशांकचा लग्न सोहळा देखील पार पडला. शशांक लवकरच बिग बॉसच्या घरात एंट्री करेल अशी दाट शक्यता आहे. शशांक सोबतच त्याची जोडीदार अप्पू म्हणजेच dnyanada ramtirthikar हिचं नाव देखील चर्चेत आहे. दुसरं नाव म्हणजे राजवर्धन. अर्थातच भाग्य दिले तू मला या मालिकेतील vivek sangle याच्या नावाची देखील बिग बॉसच्या घरासाठी चर्चा आहे. विवेक सोबतच कावेरी म्हणजेच tanvi mundle देखील बिग बॉसच्या घरात झळकण्याची दाट शक्यता आहे. तर मग यापैकी कोणत्या जोडीला तुम्हाला बिग बॉसच्या घरात पाहायला आवडेल हे कमेंटमध्ये सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.